आमच्यासाठी आभाळातला देव म्हणला होता, तुमचा सातबारा कोरा करू. आठ दिवस झाले महाराष्ट्रात पाणी पडते, पीक गेली, वावर गेले, मात्र देवाले आमचा सातबारा कोरा करायचं ध्यान कसं येत नाही. देवा शेती गेली, शेतकरी शेती संग बुडते, पण देवा आमचा सातबारा कवा कोरा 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 करणार. देवा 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 कोरा देवा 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 देवा.
जय जिजाऊ. शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ संभाजी ब्रिगेड मैदानात हे ब्रीद घेऊन संभाजी ब्रिगेडनं आज वाशिम जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर हे शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी आंदोलन हाती घेतलेलं आहे. गेल्या आठ दिवसापासून संपूर्ण राज्यात सततधार पाऊस सुरू आहे. शेती आणि पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहेत आणि शेतकऱ्यांचा प्रश्न हा तात्कालिक नाही किंवा लाक्षणिक स्वरूपाचा नाही. गेल्या सत्तर वर्षापासून शेतकऱ्यांचा प्रश्न सातत्यानं समोर येतो आहे. मात्र सरकार कुठलंही असो, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढायला कुणीही तयार नाही. दररोज तीन शेतकरी कर्जाच्या खाईत लोटले जात आहेत. सरासरी दर दररोज तीन शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. मात्र अशा स्थितीमध्ये सरकार किंवा सरकारचे प्रतिनिधी किंवा काल पालकमंत्री आमच्या जिल्ह्यामध्ये आले, ते काळजी घेत होते शेतकऱ्यांची पिकं पाहताना की त्यांच्या पांढऱ्या कपड्याला कुठेतरी चिखलाचा डाग पडू नये. शेतकऱ्या सरकार घोषणा करतं की सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, मात्र शेतकऱ्यांचे पाठ मोडायची वेळ आली तरी कुठलंच सरकार या शेतकऱ्यांकडे पाहायला तयार नाही. आज केवळ शेतीचा आणि शेतकऱ्यांचाच प्रश्न नाही, तर अनेक विविध प्रश्न आहेत. मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न आहे, जातीय जनगणनेचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न उजागर होत असताना वेगवेगळी वक्तव्य करून सरकार आणि सरकारचे मंत्री हे प्रसार माध्यमांचं लक्ष केवळ विचलित करत आहेत आणि कुठले तरी दाढीवाले बाबा उभे करून कधी मराठा विरुद्ध धनगर, कधी मराठा विरुद्ध वंजारी, कधी मराठा विरुद्ध ओबीसी असा जातीय संघर्ष, जातीय तेढ निर्माण करण्याचा सातत्याने या महाराष्ट्रामध्ये प्रयत्न होतो आहे. आणि या गोष्टीकडे लक्ष वेधण्यासाठी आज संभाजी ब्रिगेड इथे झांज आणि टाळ्या थाळ्या वाजवून सरकारचं लक्ष या आंदोलनाकडे वेधत आहे. आमच्या मागण्यांची दखल.
जय जिजाऊ, जय ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड.
जय जिजाऊ,
जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?